माल देश नगरी बातम्या आणि परच काही सोलापुरातील प्रसिद्ध न्युरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणातील आरोपी महिलेला तीन दिवसांची पोलीस कोठडी सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणातील आरोपी महिलेला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे डॉक्टर वळसंगकर यांना आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी आरोपी मनीषा माने या महिलेविरोधात गुन्हा दाखल सोलापूर सत्र आणि दिवाणी न्यायाधीश तथा न्याय, न्याय दंडाधिकारी दीपक कंखरे यांनी सुनावली पोलीस कोठडी आरोपी मनीषा माने ही डॉक्टर वळसांगकर यांच्या हॉस्पिटल मध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून कार्यरत होती कामावरून काढल्यानं आरोपी मनीषा माने हिनं डॉक्टर वळसंगकर यांना स्वतः आत्महत्या करण्याची धमकी दिल्याची माहिती समोर सदर बाजारचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांनी तीन दिवसांची पोलीस कोठडी मागितली दोन्ही बाजूंचा युक्तिवाद लक्षात घेऊन न्यायाधीशांनी पोलीस कोठडी सुनावली दरम्यान आरोपी मनीषा माने हिच्या सोबत या प्रकरणात आणखी कोणाचा सहभाग आहे का याचा तपास पोलीस करणार याच्यामध्ये या जी मनीषा मुसळे माने सोडा या ज्या आहेत या दोन हजार आठ पासून एओ म्हणून काम करतात आणि त्यांच्यावर असा आरोप केला गेला की सतरा चारला तिने एक मेल पाठवला वळसलकर साहेबांना मी तुमच्या हॉस्पिटलमध्ये मला पगार कप कपात होतो आहे माझ्याबद्दल काही वाईट सांगितलं जात आहे माझी बदनामी होती आहे वगैरे वगैरे असे काहीतरी तिचा आरोप होत आहेत आणि ते कमी व्हावेत नाहीतर मी आत्महत्या करेन असे काहीतरी तिनं मेल पाठवला सतर्ग तारखेला सतरा तारखेला मेल पाठवल्यानंतर डॉक्टर साहेबांनी त्यांना घरी बोलून घेतलं घरी सॉरी घरी नाही हॉस्पिटलमध्ये बोलून घेतलं हॉस्पिटलमध्ये बोलून घेतल्यानंतर या आरोपीने त्यांची माफी मागितली लिखित माफी मागितली माफी मागितल्यानंतर पुन्हा त्याने संध्याकाळी जाऊन रिव्हॉल्व्हरमधून गोळ्या झाडून आत्महत्या केली अशी यांची एफ आय आर आहे आज मनीषा घुसळे जे आहे त्यांना अरेस्ट करून पोलिसांनी न्यायालयासमोर हजर केलं आणि हजर केल्यानंतर देन त्यांनी आठ ग्राउंड सांगितले पोलिस कस्टडीसाठी की बाबा या प्रकरणात डॉक्टर साहेब आहेत ते प्रख्यात डॉक्टर होते आणि तपास करायचा आहे ती चिठ्ठी जी आहे ती चिठ्ठी जप्त झालेली आहे त्याच्या अनुषंगाने तपास करायचा आहे आणि हस्ताक्षर हस्ताक्ष त्यांचा हस्ताक्षर नमुने घेऊन ते तपासाला पाठवायचे आहेत मूळ प्रत मूळ प्रत जी हॉस्पिटलने फाडली मेलची जी मूळ प्रत होती ते या ज्यावेळेस तिला बोलवून घेतलं हॉस्पिटलमध्ये त्यावेळेस तिनं माफीनामा लिहून ती मूळ प्रत फाडली होती मग ती मूळ प्रत जप्त करायची आहे आणि पुन्हा कशा प्रकारे त्रास त्रास दिला याच्याबद्दल तपास करायचा आहे याकरता तीन दिवसाची पोलीस कबडी मागितली होती त्याच्यावर आम्ही आरोपी दरब्या युक्तिवाद करताना असा केला की हे साहेब हे प्रख्यात विकार तज्ज्ञ होते आणि अशा किरकोळ कारणामुळे की कि एखादा कर्मचारी येतो आणि तो सांगतो की माझे पगार कमी कपात करू नका अशा कारणामुळे एखाद्या प्रख्यात डॉक्टर आत्महत्या करणे शक्य नाही आहे या प्रकरणात वस्तुस्थिती वेगळी आहे पण ती वस्तुस्थिती बाहेर येऊ नये ही लपवण्याच्या कारणाकरता खोटी केस या आमच्या आशियावर केलेली आहे असा आम्ही युक्तिवाद मांडला आणि त्याच्यानंतर या प्रकरणात जी काही पोलीस रिमांडची कारणे दिलेली आहेत त्याच्यामध्ये एकही कारण त्यांच्या कस्टडीसाठी गरजेचं असं दिसून येत नाही आहे कारण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे चिठ्ठी जी आहे मेलवर पाठवलेली आहे ती मिळालेली आहे ती चिठ्ठी टाईपड आहे त्यामुळे हस्ताक्षराचा विषय येत नाही आहे आणि जी चिठ्ठी फाडली ती त्यांच्या दवाखान्यात फाडली त्यामुळे एकही कारण नाही आहे की त्यांची कस्टडीची आवश्यकता आहे परंतु या सगळ्या गोष्टीचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने सरकार पक्षाचा युक्तिवाद ऐकला पोलिसांचा युक्तिवाद ऐकला पोलिसांचा असं म्हणत की प्रकरण फार सेन्सिटिव्ह आहे आणि आम्हाला आज मिरवणूक असल्यामुळे तपास करता येणार नाही त्यामुळे आम्हाला पोलीस कस्टडी द्यावी या सगळ्या युक्तिवाद झाल्यानंतर न्यायालयाने त्याला तीन दिवसाची पोलीस कस्टडीत सोडवलेली आहे पण मग पुढे काय भूमिका कारण आता आम्ही तेवीस तारखेला निश्चित ते परत पोलीस कस्टडी मागणार आहेत का न्यायालयीन कोठडी मागणार आहेत हे त्यावेळेस कळेल आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस न्यायालयीन कोठडी हो, संपेल त्यावेळेस आम्ही जामिनासाठी अर्ज करू आर्थिक गैरव्यवहाराचे काही आरोप आपल्या का नाही हो नाही तसा एकही आरोप त्यांचा नाही आहे तसं एफ आय मध्ये सुद्धा नाही आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप एक सुद्धा नाही त्यांच्यावरती त्यांच्यावर फक्त आरोप एवढाच आहे की त्यांनी सतरा तारखेला एक तक मेल पाठवला हो आणि त्या मेल मध्ये त्यांनी डॉक्टर साहेबांवर आरोप केले की बाबा माझी पगार कपात करू नका मी फार जुनी कर्मचारी आहे आणि असे आरोप आहेत त्याच्या व्यतिरिक्त दुसरे कुठले आरोप नाहीत आपल्या आशिलांना स्वतः आत्महत्या करण्याची धमकी दिली आणि त्यामुळे मानसिक दबाव डॉक्टर अशी त्यांची स्टोरी आहे पण त्याच्यानंतर ही घटना घडल्यानंतर डॉक्टर साहेबांनी आणि त्यांच्या पत्नीने त्यांना हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतलं असे ते एफ आय आरमध्ये मध्ये सांगतायत बोलावून घेतल्यानंतर या आरोपीने माफी सुद्धा मागितली आणि त्याच्यानंतर ही घटना घडली त्याच्यामुळे जर ती माफी मागितली असेल आणि ज्या अर्थी तिला बोलावून घेतलं त्या अर्थी त्या कर्मचाऱ्यावर विश्वास असेल म्हणूनच बोलावून घेतलं असेल अदरवाईज तिला बोलायचं काय कारण होतं ती तेवढीच दुष्ट होती ती तेवढीच त्यांना त्रास देणार होती तर डेफिनेटली तिला बोलावून घेत घेण्यात आलं नसतं ते डायरेक्ट एफ आय आर केले असतात काही कमी करण्यात आलं होतं काय काही नाही फक्त पगार कपात एक दिवसाची पगार कपात केली होती एवढाच विषय पण त्याच्यामध्ये त्या माणस त्यांना होत्या असं देखील बोललं जात हो दोन हजार आठ पासून त्या त्यांच्याकडे नोकरीच होता त्यांना त्यांनी भरपूर म्हणजे चांगल्या पदावर त्यांना नेमलं होतं त्याच्यामुळे जुने जुने कर्मचारी असल्यामुळे त्यांना मानत असतील कदाचित पण त्यांना त्यांचा जो पगार आहे तो, तो कोणी कट केलेला होता म्हणजे प्रशासन म्हणून नाही कल्पना आहे त्याची काय प्रशासन म्हणून कोणी पगार कट केला मग तो आरोप केला ते एवढे जुने सहकार्य आहेत तुम्ही हा आरोप की माझा एक दुसरा पगार कबात काय करताय तुम्ही बाकी इतर कर्मचाऱ्यांचा काय ऐकताय तो मेलमध्ये पत्र पाठवलं ना मग डॉक्टर त्यामुळे डॉक्टर साहेब व्यतीत झाले की अशी कशी पाठवली आणि त्याच्यामुळं ते माफी मागे पगार कपात झालेला आहे काय एक, एक दिवसाचा पगार असं सांगतात आकडा नाही आले आकडा नाही